Shivsena हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून धर्मवीर आनंद दिघेंपर्यंत 80% समाजकारण, 20% राजकारण हा विचार घेऊन Shivsena नेहमीच अडचणीत असलेल्यांच्या पाठीशी उभी राहिली. ठाण्याचं आनंद आश्रम असो की गावोगावी असलेल्या शिवसेनेच्या शाखा, ही ठिकाणं म्हणजे सामान्यांसाठी न्याय देणारी केंद्र ठरली. ज्या प्रश्नाला कुठेच उत्तर मिळणार नाही ते प्रश्न शिवसेनेच्या शाखेत सुटतील हा विश्वास सगळ्यांना वाटतो. शिवसैनिकांनी सामान्य जनतेला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून दिला. Shivsena या नावाचा दरारा Maharashtra त तयार झाला. Maharashtra त संस्कृती वाढते, पण विकृती मुळापासून उपटली जायला हवी. हुंडाबळीची वाढती प्रकरणं आपल्या मराठी संस्कारांना बट्टा लावत आहेत. हे वेळीच थांबवणं गरजेचं आहे.
तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे.
आणि यासाठीच पुन्हा एकदा Shivsena सज्ज झाली आहे. जिथे जिथे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ केला जाईल तिथे Shivsena त्या घरातल्यांची त्यांना समजेल अशा भाषेत समजूत काढेल. शिवसेनेच्या वाघिणी यात पुढाकार घेतील. Shivsena महिला आघाडी आता सज्ज झाली आहे. Maharashtra तील मुलींच्या सुनांच्या रक्षणासाठी, हुंडामुक्त Maharashtra साठी लाडक्या सुनेचं रक्षण हेच आहे शिवसेनेचं वचन.